नमस्कार. इकडे आता ऐश्वर्याला समजलेलं असतं की मधुभाऊ कुठे राहत आहेत ते. जानकीने मधुभाऊंना कुठे किडनॅप केलं आहे ते आता ऐश्वर्याला समजतं. ऐश्वर्या तिथे जाते आणि दरवाजा ठोठावते. मधुभाऊ दरवाजा उघडतात आणि ऐश्वर्या म्हणते, तुम्ही आहात का? तेव्हा मधुभाऊ म्हणतो, हो मी आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हां हां हां, निवांत राहा, इथे निवांत राहा. आणि बाहेर येऊन लगेच स्वतःच्या बापाला म्हणजे सयाजीला फोन करते आणि सांगते, डॅडा, तुमच्या त्या मित्राला महिपतला ज्याचा पत्ता पाहिजे होता ना त्याचा पत्ता सापडला आहे. तेव्हा लगेच सयाजी म्हणतो, वा, छान काम केलंस पोरी. आणि सयाजी लगेच महिपतला फोन करून सांगतो की तुला जो म्हातारा पाहिजे होता त्याचा पत्ता सापडला आहे. महिपत म्हणतो, मित्रा, काय काम केलंस तू माझ्यासाठी खरंच. तेव्हा सयाजी म्हणतो, तू माझं काम केलंस, त्या नाण्याला उचललंस, आता मी तुझं काम केलं, तू तुझ्या म्हाताऱ्याला उचल ज्या पाहिजे त्या. तेव्हा महिपत म्हणतो, पत्ता सांग, आत्ताच्या आत्ता जाऊन त्याचा तिथे गेम करतो. आणि लगेच सयाजी त्याचा पत्ता देतो. आता तिथे महिपतला महिपतच्या सांगण्यावरून महिपतची माणसं तिथे येतात आणि मधुभाऊंना किडनॅप करतात आणि घेऊन झालेली अस घेऊन जात असतात. तेवढ्यात जानकी तिथे येते आणि जानकी गाडीतून बघते तर मधुभाऊंना कोणीतरी घेऊन जात आहे, म्हणून ती जोरात ओरडते, मधुभाऊ. आणि गाडी एकदम ड्रायव्हरला फास्ट मारायला सांगते आणि मधुभाऊ ज्या गाडीमध्ये असतात त्या गाडीच्या पुढे गाडी आडवी घालायला सांगते. आता लगेच ते महिपतचे गुंड गाडी थांबवतात आणि बाहेर येतात. मधुभाऊ गाडीतच असतात. तर इकडे आता जानकी खाली उतरते आणि म्हणते, सोडा सोडा माझ्या भाऊ मधुभाऊंना सोडा. आता महिपतचा गुंड हा जानकीला ढकलून देणार तोच तिथे अर्जुन येतो आणि अर्जुन त्या गुंडाला जोरजोरात मारतो. आता दोन गुंड अर्जुनचा हात पकडतात आणि एक गुंड येऊन अर्जुनच्या डोक्यात काठी घालणार तोच तिथे ऋषिकेश येतो आणि अर्जुनला वाचवतो. आता ऋषिकेश आणि अर्जुन मिळून सगळ्या गुंडांची चांगलीच धुलाई करतात. आता हे सगळं ऐश्वर्याला समजतं आणि ऐश्वर्या तिथे चोरून हे सगळं बघत असते आणि तेवढ्यात तिथे सयाजीची गाडीसुद्धा आलेली असते. सयाजी देखील गाडीच्या बाहेर उभं राहून सगळं बघत असतो. आता खूप झटापट चाललेली असते, हाणामारी झालेली असते. तेवढ्यात महिपतचा गुंड आपली बंदूक बाहेर काढतो आणि बंदूक चालवतो आणि ती गोळी लागते सयाजी विखे पाटलाला. तर ऋषिकेश आणि अर्जुनला वाटतं की जानकीला गोळी लागली म्हणून ते जोरात ओरडतात जानकी, पण गोळी ही जानकीला नाही तर सयाजी विखे पाटलाला लागलेली असते. गोळी लागता सयाजी विखे पाटील तिथेच खाली कोसळतो. ऐश्वर्या हे सगळं बघते आणि धावत स्वतःच्या बापाजवळ येते. आता अर्जुन, ऋषिकेश आणि सायली धावत जानकीजवळ येतात आणि बघतात तर काय, जानकी ओके असते. मग गोळी लागली कोणाला? मागे वळून बघतात तर ती गोळी दुसऱ्या तिसऱ्या कोणाला नाही तर सयाजी विखे पाटलाला लागलेली आहे आणि तो खाली कोसळलेला असतो. तर आता ऋषिकेश आणि जानकी त्याच्याजवळ येतात आणि म्हणतात, कुठे आहेत आमचे नाना, सांगा कुठे आहे, आत्ता तरी सांगा. तेव्हा लगेच सयाजी स्वतःहून सांगतो नाना कुठे आहेत ते. ते ऐकून आता लगेच अर्जुन आणि ऋषिकेशला धक्का बसतो. अर्जुन आणि ऋषिकेश लगेच नानांना सोडवायला जातात आणि जिवंत नानांना महिपतच्या तावडीतून सोडवून घेऊन येतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.